मोरारजी देसाई यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून नंतरच्या काळात जे दिवे लावले त्याच्याबद्दलचे काही व्हिडिओ आम्ही या अगोदर केलेलेच आहेत आणि तुम्हाला सांगितलेलंच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की काँग्रेस सारख्या विशाल वटवृक्षासारख्या एखाद्या पक्षात असणाऱ्या या संकुचित माणसानं कशा प्रकारे मराठी माणसांना दाबण्याचा आणि अक्षरशः गोळ्या घालून संपवण्याचं काम केलं. पण त्यामध्ये आम्ही हे देखील सांगणार आहोत की कशा प्रकारे मराठी माणसानं मोरारजी देसाईंचा फक्त कायदेशीर मार्गानेच पराभव केला नाही, तर वेळ प्रसंगी पायातले जोडे काढून देखील या माणसाच्या तोंडावर मारायचं काम मराठी माणसानं केलं. ते कसं आणि त्यावेळी काय काय घडलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. महाराष्ट्रात मराठी बोलणं जरुरी आहे काय, किंवा आम्हाला मराठी बोलायची गरज नाही असं आज उर्मटपणे काही लोक बोलतायत. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न देखील महाराष्ट्राच्या सरकारनं काही दिवसापूर्वी करून पाहिला आणि त्यात त्यांना माघार घ्यावी लागली. पण जी चूक या अगोदर एकोणीसशे पन्नासच्या दशकात काँग्रेसनं केली होती ती चूक आत्ताचं भाजपचं नेतृत्व का करतंय हे कळत नाही. भारताचा स्वातंत्र्य लढा सुरू असताना एकोणीसशे तीस साली जेव्हा जवाहरलाल नेहरू काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यांनी पूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव मांडला. त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेसनं हे देखील मान्य केलं होतं की भविष्यात ज्या वेळेला भारत स्वतंत्र होईल त्यावेळेला भारतात वेगवेगळ्या भाषा बोलणारी जी राज्य आहेत, जे प्रांत आहेत, तिथं भाषावार प्रांतरचना केली जाईल. कारण इंग्रजांनी जी राज्य बनवली होती ती प्रशासनाच्या सोयीसाठी बनवली होती. इंग्रजांच्या बॉम्बे स्टेटमध्ये गुजरातही येत होता, महाराष्ट्रही येत होता आणि कर्नाटक देखील येत होता. पण स्वतंत्र भारतात असं असू नये अशी सर्वांची इच्छा होती. स्वतंत्र भारतात प्रत्येकाच्या भाषेनुसार वेगवेगळी राज्य असावीत ही गोष्ट काँग्रेसनं देखील स्वातंत्र्य लढ्याच्या काळात मान्य केलेली. पण भारत स्वतंत्र होताना भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेली फाळणी आणि इतर काही गोष्टींच्यामुळे जवाहरलाल नेहरूंच्या मनात भाषावार प्रांतरचनेबद्दलची एक भीती बसलेली. त्यामुळे त्यांनी या काळात एस के दार किंवा जे व्ही पी अशा ज्या समित्या निर्माण केल्या त्या सर्वांनीच सांगितलं की भाषावार प्रांतरचना करायची गरज भारतात नाही. त्यातल्या जे व्ही पी समितीमध्ये स्वतः जवाहरलाल नेहरू आणि वल्लभभाई पटेल देखील होते. त्यामुळे या समित्यांनी सरकारला हवा तसाच निर्णय दिलेला होता. याबद्दल काँग्रेसच्या नेतृत्वाचं मन साफ नाही हे लक्षात आल्यानंतर महाराष्ट्रात एकोणीसशे शेहेचाळीसच्या बेळगावच्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी असणारे गम त्र्यम माडखोलकर यांनी पहिल्यांदा संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा ठराव केला आणि त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची मागणी जोर धरू लागली. मुंबई, विदर्भ, मराठवाडा, बेळगाव, निपाणी, बिदर, भालकी या सर्व भागासह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी महाराष्ट्रातल्या नेत्यांची घोषणाच होती.
केंद्र सरकारने नेमलेल्या राज्य पुनर्रचना आयोगाने तीस सप्टेंबर एकोणीसशे पंचावन्नला आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केला आणि त्यांनी एक नवीनच आयडिया सरकारला सुचवली. कारण मुंबई महाराष्ट्राला द्यायची नव्हती, म्हणून गुजरात, महाराष्ट्र आणि मुंबई हे तिन्ही एकत्र करून एक महाद्विभाषिक राज्य निर्माण करायचा प्रस्ताव या समितीने दिला. आचार्य अत्रे, एस एम डांगे, सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे, एस एम जोशी हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचे नायक होते. केंद्र सरकारच्या या नव्या प्रस्तावाला महाराष्ट्रातल्या नेत्यांनी विरोध केला, कारण महाराष्ट्राला आपल्या डोक्यावर गुजरातचं ओझं नको होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकोणीसशे बावन्न ते छप्पन्न या काळात बॉम्बे स्टेटचे मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई. मोरारजी देसाईंना संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात आणि मुंबई या प्रांताचे मुख्यमंत्री व्हायची इच्छाच होती. त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं हा सगळा फायदे का सौदा होता. त्यामुळे काँग्रेस नेतृत्वाला आणि नेहरूंना जे महाराष्ट्रातले लोक सल्ला देत होते ते हेच सांगत होते की मुंबईच्या जनतेची महाराष्ट्रामध्ये जाण्याची इच्छाच नाही, मुंबईच्या जनतेला गुजरात बरोबर राहायचं आहे किंवा स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश करून राहायचं आहे, महाराष्ट्रासोबत जायला मराठी माणूस मुंबईतला तयार नाही. महाराष्ट्रातल्या अनेक काँग्रेस नेत्यांची, जसं की यशवंतराव चव्हाण यांची इच्छा होती की काँग्रेसने आपला हट्ट सोडून संयुक्त महाराष्ट्राची मागणी मान्य करायला हवी, पण हे सांगायचं धाडस मराठी नेत्यांच्यापैकी कोणाच्यातही नव्हतं. केंद्र सरकारच्या या निर्णयाच्या विरुद्ध महाराष्ट्रातले काँग्रेस सोडून इतर सगळे पक्ष, ट्रेड युनियन, इतर सर्व राजकीय अराजकीय संघटना पाच नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी रस्त्यावर उतरल्या. त्यामुळं आठ नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला काँग्रेस वर्किंग कमिटीनं त्यांचा निर्णयच बदलला आणि एक नवीन योजना आणली, ज्यामध्ये गुजरात हे वेगळं राज्य, महाराष्ट्र हे वेगळं राज्य आणि मुंबईचं एकशे ऐंशी स्क्वेअर किलोमीटरचं एक वेगळं राज्य अशी त्रिराज्य योजना त्यांनी मान्य केली. मुंबई जर गुजरातला द्यायची नसेल तर चालेल, पण महाराष्ट्रालाही देणार नाही अशी ही भूमिका होती. आणि मोरारजी देसाई मुख्यमंत्री असल्यामुळं काँग्रेस मोरारजींच्या बरोबर फरफटत जात होती. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबई विधानसभेच्या अधिवेशनात त्रिराज्य योजना मान्य करून घेण्याची जबाबदारी श्रेष्ठींनी मोरारजी देसाईंच्यावर सोपवलेली होती. ही योजना मंजूर होऊ द्यायची नाही असा संयुक्त महाराष्ट्र समितीचा निर्धार केलेला होता. अठरा नोव्हेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून दादर परळकरच्या ट्राम गाड्या गच्च भरून फ्लोरा फाउंटनकडे गर्जना करीत जात होत्या. सेनापती बापटांच्या नेतृत्वाखाली जनतेनं सरकारने काढलेला बंदी हुकूम मोडला. अश्रुधुराने सत्ताधाऱ्यांनी आपल्या रयतेचे स्वागत केले. तारा रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली महिलांची तुकडी गोळीबार लाठीमाराला तोंड देत सरसावली. यात कामगार व मध्यम वर्गातील शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. मालती नगरकर, बायजी पाटील, यामिनी चौधरी, पार्वतीबाई भोर, इंदुताई कुलकर्णी, गिरिजा कदम, मनोरमा हंगल यांनी सत्याग्रह केले. आपल्या संयुक्त समाजवादी पक्षाचा सत्याग्रहात भाग न घेण्याचा आदेश धुडकावून प्रमिला दंडवतेंच्या तुकडीने देखील सत्याग्रहात भाग घेतला.
एकवीस तारखेला एक दिवसाचा संप पुकारून पुन्हा मोर्चा नेण्याचा कृती समितीने निर्णय घेतला. हे पाहून मोरारजी देसाई व स का पाटील यांनी वीस तारखेला मुंबईतल्या चौपाटीवर एक सभा घेतली. हे स का पाटील म्हणजे एक मुंबईतलेच मराठी काँग्रेसचे नेते होते आणि त्यांनी आयुष्यात केलं काय तर फक्त मोरारजी देसाई यांच्या मागं पुढं करण्याचं काम केलं. स्वतः ते मराठी असले तरी मराठी माणसाला पाण्यात पाहायचं काम त्यांनी केलं. वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला या सभेत स का पाटील आणि मोरारजी देसाई या दोघांनीही अतिशय माजलेली भाषणं केली. स का पाटील हे एक मराठी माणूस असून देखील त्यांनी समोर बसलेल्या जनतेकडे पाहून सांगितलं की महाराष्ट्राला पुढच्या पाच हजार वर्षात मुंबई मिळणार नाही. समोर बसलेला जो जनसमुदाय होता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मराठीच लोक होते, पण ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते म्हणून त्यांनी त्यांना ग्रँटेड पकडलं होतं. पण तरी देखील ज्या प्रकारची भाषणं समोर होत होती ती त्या लोकांना सहन होत नव्हती आणि ते संयमानं तिथं बसले होते. त्यानंतर मोरारजी देसाई बोलायला उभे राहिले. त्यांनी सांगितलं काँग्रेस जिवंत असेपर्यंत मुंबईची जनता महाराष्ट्रात सामील होणार नाही आणि आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. गुंडगिरीला आम्ही घाबरत नाही आणि मुंबई महाराष्ट्राला देत नाही असं त्यांनी ठणकावून सांगितल्याबरोबर समोर बसलेल्या जनसमुदायाचा संयम सुटला आणि समोर बसलेल्या मराठी लोकांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा द्यायला सुरुवात केली आणि आपल्या पायातले जोडे आणि सापडतील ते दगड फेकून बॉम्बे स्टेटच्या मुख्यमंत्र्यावर म्हणजे मोरारजी देसाई यांच्या तोंडावर फेकून मारले. मोरारजी देसाई यांना अक्षरशः त्या स्टेजवरून मागच्या बाजूने उतरून अक्षरशः पळून जावं लागलं. या गोष्टीचा राग म्हणून की काय एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला म्हणजे पुढच्याच दिवशी संयुक्त महाराष्ट्र समितीनं विधानमंडळावर मोर्चा न्यायचा जो निर्णय घेतला होता यासाठी लाखो लोक मुंबईच्या फ्लोरा फाउंटनच्या चौकात आले होते, जिथं आज हुतात्मा चौक आहे. या लोकांच्यावर मोरारजी देसाई यांनी गोळीबार केला. यामध्ये पंधरा कार्यकर्ते फ्लोरा फाउंटनच्या चौकात शहीद झाले आणि त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन जास्त चिघळलं. पुढच्याच महिन्यात जानेवारीमध्ये काँग्रेसनं पुन्हा एकदा आपला निर्णय बदलून मुंबईला केंद्रशासित प्रदेश करायचा निर्णय घेतला. त्यानंतर देखील सोळा ते बावीस जानेवारी दरम्यान मुंबईमध्ये जी जी आंदोलनं झाली त्या ठिकाणी मोरारजी देसाईंच्या सांगण्यानुसार जो गोळीबार झाला त्यामध्ये नव्वद लोकांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे मोरारजी देसाईंनी त्यांना जोडे फेकून मारल्याचा बदला मराठी माणसांवर गोळ्या घालून घेतला आणि अशा प्रकारे एकशे सहा लोक संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात हुतात्मे झाले. त्यानंतर काँग्रेसने मोरारजी देसाई यांना मुख्यमंत्री पदावरून केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं आणि बॉम्बे स्टेटचं मुख्यमंत्रीपद यशवंतराव चव्हाण यांच्याकडे दिलं. यशवंतराव चव्हाण यांनी खऱ्या अर्थानं पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंना महाराष्ट्राची परिस्थिती समजावून सांगितली आणि पाच नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी नेहरू आलेले असता त्यांना मराठी लोकांनी काळे झेंडे दाखवून त्यांचं स्वागत केलं. त्यावरून नेहरूंच्या परिस्थिती लक्षात आली. दुसरीकडे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत देखील महाराष्ट्रात काँग्रेसची धुळधाण झाली. म्हणून अखेर एक मे एकोणीसशे साठला केंद्र सरकारनं मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला.
अशा प्रकारे मराठी माणसानं पाच हजार वर्षात किंवा जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत कधीही न मिळणारी मुंबई एकोणीसशे साठ सालीच मिळवून मोरारजी देसाई यांच्या मगरुरीला उत्तर दिलं. आणि त्याचवेळी ज्यावेळी महाराष्ट्र विरोधात ते बोलले त्यावेळी देखील त्यांना पायातले जोडे फेकून मारून देखील उत्तर दिलं. पण मराठी माणसाची ताकद मोरारजींना दाखवलीच, हे मात्र खरं. मोरारजी देसाई यांच्या या मराठी विरोधाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मोरारजी देसाई यांचं नेतृत्व आणि मोरारजी देसाई यांचा मराठी द्वेष या गोष्टींच्या बद्दल तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.